ऊर्जा म्हणावी लागेल एक प्रकारे दैवी, कारण की सामान्य माणूस आपण आगीतून धावणं किंवा एवढे हार, हे 10 किलोचे घुंगरू किंवा पडतील तितके हार, टोपरं, श्वास घेता येत नाही, नाक असं असतं, कान बंद असतात. एक
देवाचा ड्रेस घालला, देवाचा ड्रेस घातला तर असं वाटायचं की मी नाहीच.
बरोबर.
नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसा ना मित्रांनो, आता शिमगोत्सवाला तर सुरुवात झालेली आहेच. सो हा शिमगोत्सव बघण्यासाठी मित्रांनो आज आपण आलेलो आहोत guhagarला. आणि guhagar म्हणजे मित्रांनो संकासुर अशीच ओळख आहे शिमगोत्सवाची खास करून. सो मित्रांनो कसं ना, अडूरचा संकासुर हा मित्रांनो खूप व्हायरल आहे, म्हणजे होमातून धावणारा संकासुर हा मित्रांनो मला खूप दिवसापासून बघायचा होता, सोहळा काय असतो. सो तोच सोहळा बघण्यासाठी मित्रांनो आज आपण चाललेलो आहोत अडूरला. सो चला जास्त वेळ घेत नाही, आता वाजलेले आहेत बरोबर संध्याकाळचे 6:45. सो 7:30चा टायमिंग आहे, तिथून पोहोचेपर्यंत आपल्याला अर्धा तास जाईल. मी आता आहे वेळणेश्वर बीचला. सो तुम्हाला एकदा वेळणेश्वर बीचचा मित्रांनो नजारा दाखवतो आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रो आता आपण आहोत बरोबर वेळणेश्वर समुद्रकिनारे. खूप दिवसाने आलोय वेळणेश्वरला. काय नजारा झाला बघा, जबरदस्त. म्हणजे हा बीच खूप वेगळाच आहे, एकदम शांत असा मित्र हा बीच आहे. guhagarपेक्षा वेगळा असा हा वेळणेश्वरचा बीच आहे. खूप दिवसानं आलो, खूप सुंदर वाटलं, ते पण संध्याकाळच्या वेळेला आलो आणि हा असा नजारा पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत बरोबर अडूरमध्ये. समोरच बघू शकता त्या ठिकाणी मित्र आता होळी लागेल थोड्याच वेळामध्ये. आणि आता कसं आहे ना, वाजलेले आहेत बरोबर 7:30. सो आता ज्या ठिकाणी संकासुर सर्वात पहिल्यांदा आपल्याला बघायला मिळतील ना तिकडे आपण जाणार आहोत. म्हणजे तिकडे मांड आहे मित्रांनो, सो तिकडे आपण चाललेलो आहोत. निखिल मागच्या वर्षी आला होता, सो त्यामुळे त्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती आहेत. सो आता आपण निखिलसोबत जाणार आहोत. थोडी रात्र आहे त्यामुळे इथे तुम्हाला असं थोडा काळोखच दिसेल जास्त करून. सो चला डायरेक्टली म्हणजे तुम्हाला तिकडे गेल्यावरच भेटतो. तर मित्र तुम्ही आता बघू शकता आत्ताच आपण मंदिराच्या इथून खाली आलेलो आहोत आणि समोर बघत आहात ते अडूरचे संकासुर आहेत मित्रांनो. हे संकासुर आता होळीच्या आगीतून धावणार आहेत. बघू शकता मित्रांनो, दोन संकासुर आहेत एकूण. आणि संपूर्ण हे आता असे चालत चालत मग आता इकडून असं मग त्या ठिकाणी मित्रांनो पहिला जो होम आहे ना तो लावतील आणि त्याच्यानंतर मग त्या साईडला रस्त्याच्या बरोबर बाजूला मित्रांनो होम लागला आणि त्या ठिकाणी हे जे मित्रांनो जे संकासुर आहेत ना ते आपल्याला आगीतून धावताना पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, थोडासा काळोख आहे, सो तुम्हाला प्रॉपर उजेडामध्ये गेल्यावर दाखवतो.
तर मंडळी, तुम्ही आता स्पष्ट बघू शकता, अगदी म्हणजे आता उजेड आहे, त्यामुळे तुम्हाला आता सगळ्याच गोष्टी अगदी प्रॉपर दिसत असतील. मित्रांनो, हे संकासुर आहेत, जे की मगाशी मी तुम्हाला काळोखामध्ये दाखवत होतो ना, तेच संकासुर आहेत मित्रांनो. आपण आता आहोत अडूरमध्ये. कसं आहे ना, सगळ्यात पहिल्यांदा तर इथे पहिल्यांदा पुढे होळी लागली जाईल आणि त्या ठिकाणी देखील हे जे संकासुर आहेत ना मित्रांनो, ते आपल्याला होमाच्या आगीतून धावताना पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे बरोबर रस्त्याच्या बाजूला देखील मित्रांनो एक होम लागला जाईल आणि त्या होमाच्या आगीतून देखील हेच संकासुर मित्रांनो आपल्याला धावताना पाहायला मिळतील. तर आता मित्रांनो ह्या ठिकाणी देखील पूजा वगैरे चालू आहे, तुम्ही आता बघताच आहात. आणि हा जो अभूतपूर्व सोहळा आहे ना मित्रांनो, हा सोहळा बघण्यासाठी बरेचसे मित्रांनो भाविक आजूबाजूच्या गावातले देखील लोक ह्या ठिकाणी येत असतात. संकासुर व त्याचे खेळे आता या होळीच्या मैदानामध्ये आलेले आहेत, तुम्ही आता बघत आहातच समोर. कसं ना, तर थोडा वेळ या ठिकाणी मित्रांनो संकासुर व त्याचे खेळे संपूर्ण होळीच्या भोवती नाचताना तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्यानंतर संकासुराच्या हस्ते देखील ह्या ठिकाणी होळी लागली जाईल आणि मग ह्या होळीच्या आगीतूनच हा जो मित्रांनो संकासुर आहे ना तो धावतो. सो हा जो जल्लोष असतो, हा जो सोहळा असतो ना, खूप पाहण्यासारखा असतो. तो थोड्याच वेळामध्ये हा जो सोहळा आहे ना तो तुम्हाला देखील पाहायला मिळेल. तर मित्रांनो आता थोड्याच वेळामध्ये होळी लावली जात आहे, तुम्ही बघू शकता.
मला एक असा प्रश्न विचारायचा की बरेच वर्षापासून ही प्रथा सुरू आहे, पण गेल्या काही वर्षात 4-5 वर्षात ही जास्त प्रसिद्ध झाली आहे, तर ह्या प्रथेबद्दल आहे ना एक थोडक्यात सांगा ना.
याला भोवणीचे खेळ म्हणतात आणि या प्रथेचा उगम मूळ कुठे झालं हे आम्हाला पण माहिती नाही आहे, पण आमच्या आधीची पिढी आहे खरं तर त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे की आमच्याकडे ते सुपूर्त करतायत. या परंपरेचा उगम कुठे झाला माहिती नाही, पण पिढ्यानपिढ्या ही परंपरा चालत आलेली आहे, ती आम्ही जपतोय आणि हा वारसा पुढे असाच जपत राहू ही सुंकाईच्या चरणी प्रार्थना आहे आणि पुढची पिढी जपत राहील, आम्ही जपतोय, पुढे देण्याचं कामही आम्हीच करू.
ही परंपरा साधारण किती वर्षापासून सुरू आहे? कारण की मागच्या वर्षी आलेलो तेव्हा तुमच्यासोबत जे काका होते ते बोललेले की त्यांनी 20 वर्ष पाळली, त्याच्यानंतर आता तुम्ही पाळताय.
हां हां आता ही माझ्यामध्ये एक वयस्कर मंडळी आहेत, प्रौढ मंडळी आहेत, त्यांना पण विचारलं तर तेही म्हणतात की आमच्या पणज्याच्या पण आधी चालू आहे.
हां,
त्यामुळे विचार करा की ती किती परंपरा आधीपासून चालू असेल. तर मला वाटतं ही शिवकाळाच्या पण आधीची परंपरा आहे आणि
आणि ही वेशभूषा जेव्हा तुम्ही परिधान करता त्यावेळी तुमच्या अंगामध्ये काय संचारतं किंवा तुमच्या मनातली भावना काय असते?
खरं तर ऊर्जा म्हणावी लागेल एक प्रकारे दैवी, कारण की सामान्य माणूस आपण आगीतून धावणं किंवा एवढे हार, हे 10 किलोचे घुंगरू किंवा पडतील तितके हार, टोपरं, श्वास घेता येत नाही, नाक असं असतं, कान बंद असतात, 1 किलोचं वरती चिंध्या असतात, एवढं सगळं परिधान करून धावणं हे सामान्य माणूस करू शकत नाही. त्यासाठी काहीतरी दैवी ऊर्जाच लागते. तर मला वाटतं ही सुंकाईची दैवी ऊर्जा आहे या वेशामध्ये आणि तीच ऊर्जा संकासुराला प्रवृत्त करते आगीतून धावण्याला वगैरे.
तू नव्या पिढीचा मुलगा आहेस. इतर गावांमध्ये किंवा इतर वाड्यांमध्ये असे तुझ्यासारखे तरुण कोणी तुला पाहायला मिळाले का जे संकासूर होतात किंवा ह्या जुन्या पिढींकडे आपली परंपरा चालवायला मुंबईवरून खास गावाला येतात?
मी म्हणजे संकासूर विशेष म्हणजे आपल्या guhagar मध्येच जास्त आहे. बाहेरगावी म्हणजे बाहेर इथून सिंधुदुर्ग साईडला पडलात तर राजापूर साईडला गोमू वगैरे आहे. तर मी अशा तरुणांना पाहिलं आहे की जे मुंबईतून नोकऱ्या करून येतात, जे मुंबईत चाकरी करत असतात आणि गावी येऊन आपली परंपरा जपतात. तर आपली परंपरा पुढे नेण्यात या तरुणांचा खूप मोठा वाटा आहे आणि गाव परंपरा अशी टिकून राहावी असं वाटत असेल तुम्हाला तर माझं आव्हान आहे की प्रत्येक तरुणाने, मला वाटते आताची तरुण पिढी जी चाकरमानी होते ती चाकरीच करत राहते, पुन्हा गावी येण्याचा प्रयत्न करत नाही. मग त्या पिढ्या त्यांच्या मुंबईतच वाढतात आणि मग गावाकडे दुर्लक्ष होतं. मग ही तरुण पिढी जर गावाकडे अशी येत राहिली ना तर ही परंपरा पुढे जाईल. त्यामुळे प्रत्येक तरुणाने ही परंपरा जपा असं मला आव्हान करायचं आहे सगळ्यांना.
तर मित्र, इथले जे ग्रामस्थ आहेत आणि ज्याने हा संकासुराचा मित्रांनो जो वेश आहे ना तो परिधान केलेला आहे ना, त्यांच्याकडून आता आपण संपूर्ण या कार्यक्रमाची मित्रांनो माहिती घेतलेली आहे. तुम्ही पण ऐकला असालच. अक्षरशः मित्रांनो अंगावर काटा येणारा हा असा क्षण आहे, कारण मी देखील पहिल्यांदा बघतो ह्या सर्व गोष्टी. सो तुम्ही आता बघू शकता की पुन्हा एकदा मित्रांनो हा जो वेश आहे ना तो आता चढवला जात आहे. थोडा 5-10 मिनिटासाठी ब्रेक घेतलेला आणि आता पुन्हा हा वेश चढवून आता दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे आता आपण बरोबर दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी होळी लावण्यासाठी आलेलो आहोत वरती. आणि ह्या ठिकाणी मित्रांनो जर तुम्ही गर्दी बघाल ना तर तुफान अशी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि आता पूजा देखील केली जात आहे मित्र हो या ठिकाणी. सो चला आता ह्या ठिकाणी आपण बाहेरच थांबू, कारण गर्दी एवढी आहे की आतमध्ये आपल्याला जायला काही मिळणार नाही आहे. मित्रांनो आता तुम्ही बघितलं असालच की अडूरमधील होमाच्या आगीतून धावणारा संकासुर. मित्रांनो मी हा पहिल्यांदा एक्सपिरियन्स घेतला, खूप थरारक असा एक्सपिरियन्स आहे मित्रांनो हा, कारण होमाच्या आगीतून धावणं मित्रांनो ही एक दैवी शक्तीच म्हणावी लागेल. सो हा जर तुम्हाला कार्यक्रम मित्रांनो बघायचा असेल ना तर तुम्हाला अडूरला यावे लागेल. खूप दिवसापासून, सॉरी खूप वर्षापासून मित्रांनो माझी इच्छा होती की येईन येईन, पण फायनली आज मी या ठिकाणी आलेलो आहे. खूप मित्रांनो म्हणजे हा जो प्रसंग आहे तो माझ्या डोळ्यासमोर मी आता बघितला, खूप छान वाटलं एकंदरीत. सो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा एक्सपिरियन्स मित्रांनो तुम्ही व्हिडिओच्याद्वारे घेतला असेल ना तर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.